स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. विविध मागण्यांसाठी पाली भूतीवली प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे 24 मार्चपासून प्रांत कार्यालयाबाहेर साखळी उपोषण सुरू होतं. अखेर हे उपोषण दुसऱ्या दिवशी अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर तात्पुरत्या स्वरूपात मागे घेण्यात आलंय. दरम्यान उपोषणकर्त्या शेतकऱ्यांनी प्रशासनाला एक महिन्याचा अल्टिमेटम देत आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास यापुढे हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं करण्यात येणार असल्याचं म्हटलंय. कर्जत तालुक्यातील लघु पाटबंधारे विभागाअंतर्गत येत असलेल्या पाली भूतीवली प्रकल्पग्रस्त 20 गावातील शेतकऱ्यांनी विविध मागण्या घेऊन आंदोलन छेडलं होतं. प्रांत कार्यालयाच्या बाहेरच हे आंदोलन सुरू झाल्यानं प्रशासनाचे प्रसारमाध्यमांनी वाभाडे काढण्यात आले होते. गेले 35 वर्ष शेतकऱ्यांची शासन फसवणूक करत आश्वासनाच्या माध्यमातून तोंडाला पानं पुसत आली आहे. तर ठेकेदाराकडून कामासाठी दिरंगाई होत असून 35 वर्ष उलटूनही फेरनिविदा काढत प्रशासन ठेकेदाराचे पोट भरत असल्याचं चित्र होतं. गावकऱ्यांच्या उशाला धरण, परंतु घशाला कोरड पडली असताना देखील धरणाचे हे पाणी सरकारनं तळोजा MIDCला देण्याचा निर्णय घेतल्याचा अजब प्रकार समोर आल्यानं स्थानिक शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप होता. जमिनीचा कुठलाही मोबदला मिळाला नाही की बाधित शेतकऱ्याच्या कुटुंबाला नोकरीत सामावून घेतलं नाही. कालव्याचं काम पूर्ण न करताच ठेकेदाराला निधी दिल्याचा आरोपही झाला होता. असे एक ना अनेक प्रश्न घेऊन प्रकल्पग्रस्त शेतकरी सुरुवातीला प्रांत अधिकारी यांच्याकडे गेले, परंतु शेतकऱ्यांचे समाधान न झाल्यानं प्रांत कार्यालयाच्या परिसरात 2 दिवस झाले उपोषणास बसले होते. अखेर उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी आज 25 मार्च रोजी पाटबंधारे विभागाचे कोकण विभागीय अभियंता संजीव जाधव यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांची उपोषणस्थळी भेट घेत त्यांच्या मागण्या मान्य केल्या. यामध्ये तात्काळ धरणात सुरू असलेल्या नौकाविहार थांबवण्यात आल्यात, ठेकेदाराला काम करण्यासाठी रोखण्यात आलंय आणि एक महिन्यात सर्व बाबींवर संबंधित प्रशासनाशी चर्चा करून पुढील काही दिवस त्याची अंमलबजावणीही केली जाईल असं लेखी आश्वासन शेतकऱ्यांना दिलंय.
त्या मागण्यांच्या अनुषंगाने आमची प्रांत साहेबांबरोबर जी चर्चा झाली होती त्या चर्चेत सकारात्मक सगळा निर्णय झाला होता आणि त्या अनुषंगाने काही बाबींबाबत त्यांना स्पष्टता पाहिजे होती, कालमर्यादा घालून द्यायची होती. त्या कालमर्यादेसह मी त्यांना आज आमचं लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि दिलेल्या कालमर्यादेतच सर्व जे काही प्रस्ताव आहेत, भूभाडं, पुनर्वसनाच्या नागरिक सुविधांबाबत दुरुस्ती नव्याने करणे, सुधारित करणे याबाबतचा जो काही एस्टिमेट आहे ते एस्टिमेट आम्ही आमच्या कार्यालयामार्फत जे आश्वासन दिले त्या कार्यालयामर्यादेत पूर्ण करून आम्ही शेतकऱ्यांना जी काही हे आश्वासन दिले त्याची पूर्तता 100% करू आणि त्या आपल्या ह्या शासनाच्या विनंतीला मान देऊन ग्रामस्थांनी केलेलं उपोषण हे संपवावं ही त्यांना नम्र.
धरणग्रस्त शेतकऱ्यांतर्फे आम्ही जो उपोषण केलेला प्रमुख मागण्यांसाठी, त्याचा आज आमचा दुसरा दिवस होता. त्या मागणीच्या अनुषंगाने आज कार्यकारी अभियंता कोकण झोनचे जाधव साहेब यांनी आमच्या इथे आम्हाला लेखी आश्वासन दिले. त्या लेखी आश्वासनानुसार त्यांना आम्ही मुदत मागितलेली. ते आम्हाला प्रत्येक मुद्द्यानुसार आता त्यांच्याकडून एक महिन्याचा कार्यकाल दिलेला आहे. एक महिना आम्ही सर्व प्रस्ताव शासन सर्व पाठवतो आणि त्यांच्या त्या बैठकीच्या त्यांच्या इतिवृत्ताबाबत आम्ही सांगतो की त्याही जर आता याच्या पुढे आम्ही हा उपोषण तात्पुरत्यारित्या स्थगित करत आहोत. आता जो आमचा साखळी उपोषण होता हा तात्पुरत्यारित्या आम्ही स्थगित करत आहोत, परंतु जर एक महिन्याच्या नंतर जर काही कारवाई झाली नाही तर याच्या पुढचं तीव्र आंदोलन आमचं धरणावरती राहील, याची त्याही नोंद घ्यावी.
एकूणच शेतकऱ्यांनी तात्पुरत्या स्वरूपात लेखी आश्वासनानंतर आपलं साखळी उपोषण मागे घेतलंय. तर प्रशासनाला महिन्याचा अल्टिमेटम देण्यात आला असून मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येणार आहे असा इशारा देण्यात आलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.